व्हिडिओ बनायन तो भरपूर काही कारण छ, बट आज जे काही कमेंट किदेच, कमेंट म्हणजे हानु फोन घर जान करेच किंवा घरेवाळ्यान फोन करेच, आज ओंदुरवा स्पेशली व्हिडिओ बना री छू। मन कच की तम इंस्टाग्राम मत वापरो, इन सोशल मीडिया तम व्हिडिओ मत बनाओ, डांस मत करो, तमने हाई शोभेनी, मन तमने हाई के जे हाई वाक्य जे वापररे छो नी, म सोशल मीडिया मार हॉबी छ, म वापरू छू। तम कशन वापररे छो? तमार तो वय हेगो छ नी। मन तम पसंद करो नी, मारे का वॉच रकाड रे छो? ना बारक्यापणेती तम मन पोशे, ना मार आडी अडचणीन तम आये, ना मार हर संकटे तम मन हेल्प कीदे, तो बस आब कुणशे मुंडेती तम ई कररे छो? हाई रियालिटीज तमार वास, तम ज्ञान देन आवचो, मदद करेन कोनी। और आज म तमार कन काही मदद मांगी कोनती, तम काही मारो फायदो कीदो कोनती। जे भी म बणी छू, मार स्वतः मेहनतेती, जी तोड मेहनत कीदी छू, ओर वास फ्रीम कोनी आये। तम तो जना भी मार टांग खींच रे ते, जना भी मन नाम रकाड रे ते, जना ही मार चारित्र्य शितोडे वराड रे ते, आज भी वराड रे छो आणि नेहमीच वराडे आचो। मार मंगळसूत्र घालेती किंवा न घालेती जेने जेने प्रॉब्लेम हेरोच नी, तो वो तम तमार ताटेम देखो, मन मत शिकाव। हाई व्हिडिओ स्पेशली म तमारवास बनाई छू। नेक्स्ट टाइम म व्हिडिओ तमार नामे सह बनाई, अतरा ध्यानेम रकाडो। तम स्वतःचे समजो छो नी, उ स्वतःन समजो तम। हेणू मोठे वयेती मन वोती काही घेणे देणे छेई। मारे पर काही संकट आयो छ, वो व्यक्तीरो मन गळेम घालू, जो मन मारेरो प्रयत्न कीदोच। म कु मारो जीव वचान आई छू, हाय जना तम कत डगर गेते। तमार आता तळतळ लागच तो म जे फिलिंगे माईन गी छू, वो व्यक्तीन जान कोनी तम विचारे छो कनाई की बेटा तोन हानु काई हेगो छ, तू काई हानु का व्हिडिओ बना री छी, काई प्रॉब्लेम छ? ये जागे जर तमार स्वतःर बेटी री हेती तो तम काई करते? काई करते? को भेन तो फोन लगाताणी? जेती आदर कर री छू तो आदरच करे दो, प्रॉब्लेम क्रिएट करो मत। म काई तमार कन एक दी रुपया मांगेन कोनी आरी आणि तम काई मन देरे कोनी, ठीक छ नी? तमारो नातो हेणू, नाते मत रो, बोलू वाटे तो बोलो, न बोलू वाटे तो नहीं बोलो। बट ऍक्च्युली तमने ना हाई अधिकार छे की मन काई करेर छ, काई न करेर छ, हाई तमार लाईफ डिसिजन लो मत। तम तमारी स्वतःरी छोरी देखो। मन एक एक जणारो पूर्ण कॅरेक्टर मालम छ। जना म केरी बारे में बोलू नी तो तमने बोलेरो कोण अधिकार दिनो छ? जे भी कष्ट करन मारी याडी बापेन शिकाय छ, तम कष्ट किदे कोनी, तमार बाल बच्चान लागे कोनी। मन मारी याडी बापेन कष्टेती शिकाय छ, म शिकी छू, म लागी छू। तमार का आकेम डसरे छ? तमने देखसु आरो कोनी हेणो, तमने व्हिडिओ देखेर कोनी हेणो, तो तम स्किप करो नी। तम कशेन व्हिडिओ ई कर रे छो? तम देखू શકો છો, તમારી બોડી देखू શકો છો, आणि केन ज्ञान दे रे छो? તમારી બોડી एन भी तो छो छो मीना जाजान बेटी ती, जना तो हमें एलिगेशन वटाय दे कोनी।
उकच नी मन छ देखो, स्वतःच ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं बघायचं वाकून, हाई तमार वासच रियालिटी छ. मदत करतू न आरो हेणून तो केरी छोरी रोकटोक करे रोई તમને अधिकार छे. तम काई वो छोरी देन लेन कोणी चला रे. तो तम तमार तब्येतेर काळजी लो, तमार तम देखो, दुसरे न टॉर्चर करे रो बंद कर दो. તમારી એ ટોર્ચરિંગ એ ટોર્ચરિંગ એ કેની ફરક પડે વાળો છે. આત્ર કઈ दूध पीते बच्चा छे. काई रियालिटी जो कोणी हमने मालम छ. हुंडा ले रे सो लोक के आचो वाटो सब ये माई जना तम केरो नहीं होंदु ना नोकरदार छोरी छ, सब चीजे छ, वंदुन क्वेश्चन का कर रे कोनी तम? हर चीज आता क्वेश्चन का कर रे छो? छोरी हाई करी कोनी, छोरी ऊ करी कोनी, छोरा काही जरी करन डगर गो तो भी चाल जावच. अरे जना तम साथ दोनी करता तो लोक फायदो लच नी. हा, तम स्वतः चीजा पर काही काही करेचा हाय भी तो तम देखो, તમારો તો કઈ દેખો નહીં તમ. તમને હાન વાટत हमारे चीजा पर घणे धोई धोया चावळेर છે, केर केर कुण कुण धोई धोया चावळेर છે ની हमने सब एक एक A to Z A to Z सब मन मालम छ. जेती कोई काई मत को हम તમારી એમ ઝુકાની તો તમ हमारे એમ ઝુકેરો તમને अधिकार दिनो कोणती कोई. आणि आत्रा काही येंडी छेचा તમારે કાન जर आरे हेणो काही मांगे ना आरे हेणो नॉलेज लेन आरे हेणो तो તમારો काम છે દેરો. अरे तम तो स्वतः जा जान उन्होंने सपोर्ट कर रहे छो कच, हमने फोन करन के रहे कि તમારા राते वेग हमने सपोर्ट कर रहे छ, आन बोल रहे छ, તમાर बद्दल वाईट के रहे छ. केरी बद्दल जर તમને नाचो बोलता रो कोणी हेणू नहीं तो वाईट बोले रो તમને अधिकार छे सा. आत्रा भी मत बोलो, आत्रा ही मत बोलो. भगवान कन देर पण अंधेर छे आणि भोग भी रेचो तम. ये व्हिडिओ बक्कळ काही समजायचं मन તમને न तो मदत न करतो हेणू तो अंग तम काही गोष्टी क्रिएट करो मत. आता તમને केरीजू छोरा रीतस लपडोरच चाल जावच, छोरा ओडी वाया करतानी अफेअर रकाडाचं ऊ चाल जावच, छोरा एवढी आंगड्या इंजिनियर कच वो तो मॅटर कर कर नावाचं हाय तमने चाल जावचं. मालमच काही हिस्ट्री तमने काही छ कोणी गावे माहीत छोरी अंदून चुलाली मुला त्रास मालमचं म्हणजे छोरी फक्त नुसतं सहनच करेरो सहनच करेरो. छोरा काही जरी के तो चाल जाव, मारो घर छोरा नामी करना कुचू, सॅलरी छोरा नामी देना कुचू आणि मग काही रस्ता पान बुमडी मारू काही कतेरो नियम छ તમારો हाई. जर समाजेर छोरी अंदून તમને न्याय न दे रेणुनी तो छोरी पे एलिगेशन वटारो તમને कुणसो अधिकार छे सा. म मार पद्धतीती जे મને યોગ્ય વાટાचो वो म करू छु. आता ईच तो તમને स्वतः फोन लगा लगान जो व्यक्ती फोन लगा लगान केरो तो તમને बोलताय कोणी काय वो तो भलो हा हाव ऊ वसच छ, उंदूर घरेवाळा वशेच छ, वो तो वाळीम नाक मेलेचा येने नाक मेले. अरे તમારે चुगली करानी म्हणजे वाळीम नाक मेलेचं काही कुण लाग मेलोच वाळी? अरे हा, म स्वतः नावानी नी तमार करणी करती। तमारी वशी करणी छ नी, येर घरेम काई चालरोच, वोर घरेम काई चालरोच, वोर घरेम काई चालरोच। दाडो निकळो की तमने राम राम भजर वयन जर तम जर नी चुगली कर रहे हो तो कुण आये तमने मग? आये कुण तमारो? आणि असो कुणसो धोये धोयार छ तमारो? उपरे ते हेटे छ तो सारी गंदोच छ नी। तो कशान शिकारे छो तम कुणशी वाते? ये वेळेस नाम लिदी कोणती, मन मालम छ कुण कुण छ, काई काई छ, कना कना प्रॉब्लेम क्रिएट कर रहे ते। मन शिक्षणेर वेळेस भी प्रॉब्लेम क्रिएट किदे, मन हर एक चीजेर वेळेस प्रॉब्लेम किदे, तरी सुद्धा म तमारे माहिती निकळी छू। आणि अजून भी निकळी मात्र ई ध्यानेम रखाडो, तम कतराई प्रॉब्लेम क्रिएट करो, कतराई सपोर्टेम जाओ, I don't care. ठीक छ? अरे तमारी बोडी येन वापरच, तमारी बोडी येन जा जान बेसच, तमार बेट बेटा दारू पी पीन काई कर रे छ तमासो, तमने नहीं मालम छ, हमने नहीं मालम छ। हर घर घरेर कहाणी रच, येरवास एलिगेशन वटायरो बंद करो। एक आंगळी जर तम दुसरे छोरी साम कर रे नी, तो चार आंगळी तमार साम रच, अतरा ध्यानेम रे दो। तमने वाटच की हा, उचलली जीभ लावली टाळाला, काई बोल दरो निकळ जायरो, काई बोल दरो निकळ जायरो। केनी आवडे नी बापू तमने ती बोलेन, तो छोड दिनो विषय। केनी आवडे नी तमार सरीको रेन। वेळेनुसार बदलणू लागच। तमोन मोकारेरो टॅग दो या काही टॅग दो। कत गीती तम? अतरा तमने लागरो छ नी, मार एक मंगळसूत्रेर कहाणी तमने घण लागरी छ की मा डिलेम काई घालेन जारी छु, ये माई काई घालेन जारी छु। जर स्वतः जीवेन जर धोका आरो हेणु तो काई वरनी नामेरो बंधन घालन बेसू म की कोनी मारो वाया हे मेलो छ, आणि ये छोरारो मई देखी अजून बी छ का? कुणशे नियमेम छ हानू? छोरीन परिपूर्ण अधिकार छ ओर लाईफ जगेरो, ओन ई करेरो, तो तमने न बोलेरो अधिकार काई छेई चा? तमार असे असे ये घाणेरडे विचारेती तो वो आज घटना घडरी छ नी, छोरी जे स्वतःन मारन लेरी छ नी, तो ये असेच कारणेती हेरी छ नी। बोडी स्वतःर लाईफ जगू शकनी, बेटी स्वतःर ई जगू शकेनी। म तमार बेटी छु बेटी, मन काई तो तकलीफ हेरी ती नी, जेरवास म काई चीजे कररी छु, तो तम तमार बेटी तकलीफ विचारे काई? कोनी विचारे तो तम कस काई एलिगेशन वटारे छो? आता तम न्यायिक छो तो तम विचारे नी फोन करताणी। अरे तसे वो काई वाईट कळो कोनी तो लगेच वंदून फॉलो कर करन, वंदून फोन कर करन चालूच तमारो। केन शिकारे छो तम? शिकारे छो केन तम? जेती केरी छु दुसरे लाईफेम इंटरफेअर करेरो तमने अधिकार छेई चा। भारतेम आर्टिकल छ, जेर जेर अधिकारेती जगेरो। अतरा जर नॉलेज येणो नी, अतरा जर चुगली करे रेणो नी, तो एखादी एनजीओ खोल दो बाई हो तम। स्वतःर धणी तो तमार कन रियो कोनी दिखतो, दुसरे काई शिकारी छो तम? वर याडीन केरो नी जाताणी। का छोरान वर टांडरी कन रे दिनो कोनी करताणी। केताय कोनी काई, वायर आंगड्या तो घणे पिस्सा दिखाय तमने, पिस्सा, पिस्सा।
आव एवढी घरनामी कर दूचून पिसा दूचू म्हणून सॅलरी म्हणजे एखादी लुटेरो आणि सभेच लागीच नाही. मोठी भेनेर वेळेस प्रॉब्लेम आहे, कोई नातेवाईक आहे कोणी, उलट वो न सपोर्ट करता आणि તમારા नाते मायरी एक छोरी देता आणि वरो वाया करायचं. लाज वाटेन पाहिजे તમને नातेवाईक केने सुद्धा. काही समाज रेचो तम. अरे वो छोरी तीन बाल बचार बर्बादी हेगी काय कोणी वो ना का दिने कोणी एखादी रपिया आत्री जे चुगली करायचो जना का वो छोरी पेडायचं ना उभे कोणी तम. मस्त वाया करले आणि वरोवर संसार ठाटरोच नी, नुकसान हेवाळा हेरोच नी, તમારો કઈ ચાલરોच आणि તમારી छोरी अंदर हे नाही काही. आ छोचो मीना वरस वरस बेस बेस संजारी वत्तेर वत क्लोज करो छो, वत्तेर वत क्लोज करो छो, मालम છે કઈ हमने ना दुसरे घरान जाकेरो बंद कर दो. ये व्हिडिओ मन તમને नात्राच के रे ती की मार लाईफ एम काई चाडरोच नी, मात्रा सक्षम छू. इवन मग मारी आडवा पेन सुद्धा इन्व्हॉल्वमेंट किती कोण दी माही तो તમને इन्व्हॉल्वमेंट करेर काय गरज छेचा. मार पद्धतीती म लढू छू, मार पद्धतीती म सब वाते करू छू. તમને के आचो जर देखसो वारो कोणी हो तो भला करेरो बी अधिकार छेचा. आणि बार बार वो छोरीनच के रो तूच कर बाई, ईच कर बाई, ऊच कर बाई, ई छोड दो तम चाले. लकडी टेक हेटनी राम राम भजो ना, कमीत कमी ऊपर तरी તમને नाची जागा जागा भेटीय. केरी आचो करताय नाही तो भला करो मत. वयती बारकी छुमट हे તમને ना समजे नी, ई करे नी, ऊ करे नी, તમાર ખાનદાન જ આસો છો, તમાર ખાનદાન જ વસો છો. ખાનદાને સર જાર ગરજ છે. તમારો ખાનદાન કસો છે ની હાઈ બી મને માલમ છે. કતરા કાંઈ કાંઈ છે ની સભ્યરો સભ્યને જ માલમ રચ ઇતિહાસ, પણ કોઈ બોલે છે કોઈ બોલે નહીં. અરે મને કેર છે તમ કાંઈ ઓંધુનો મોબાઈલ લેન દીને મોબાઈલ ઓંધુરો નેટેર બેલેન્સ वो નાકરે નેટ वो सब ચલા રે. તમને કઈ પ્રોબ્લેમ્સ દેખ વાટા તો देखो, नहीं तो ब्लॉक कर दो. का देख रहे हो तुम मन पसंद करे नहीं तो का कर रहे हो है सब चीजें मरगी को तो बस हाँ छोरीच गलत येती, छोरी मत काही प्रॉब्लेम हेतो जेती मरगी हाय केन भी तो घणे एकदम इझी आजो. तो मग काही તમને सबेर काही उत्तर देवास कोणी बेटी री आता की मन कोई आचो को बला को आचेरो टॅग दो कोणी बेटी री. जसे तमार विचारचं नी वो लेवलेरच मत छू. ठीक छ. वायान स्थळ बी लारे ते आचे आचे आरे ते काई काई की देचो कुण संकट लारेचो. मोटो भाई हेगो तो बारक्या भाई न, बारक्या भाई हेगो तो वो ती मोट भेने न, वो भेने न, ये भेने म सबेर ये मॅटर करे वाळा तमच छो. आणि वो बी आता महामूर्ख छ नी दुसरे मुंडे ती खायवाळ जेती केनीच काही केर चीज जे छ नी ठीक छ के रो तू बारी तार घरची बाई हो, તમને जे करायचं તમાર ઘરેરો देखो, दुसऱ्याने देखेर गरज छे आणि तो रिस्क कशी ती यायचं नी मने मालमच. તમાર બાલ બચ્ચા કેરી छोरीन फोन करे रात्री बेरात्री नोकरी लगावाचा आता ई करायचा. अरे स्वतः जर दुसरे बद्दल नोकरी कर रहे हैं तो दुसरे छोरी नाही नोकरी लगावचो तर काय दुसरे छोरी अंदर काय नाही काय हानू हानू दिखावचो काय हा आहे कच भले तरी.